PM Kisan Yojana एकोणीसवा हप्ता कधी येणार आहे, त्याच्यानंतर पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्त्याची तारीख कधी आहे, पीएम किसान योजनेच्या तारखेची डिटेल माननीय केंद्रीय मंत्री जे कृषी मंत्री आहेत केंद्राचे शिवराज चौहान यांनी तारीख काय ठरवलेली आहे, कोणत्या माध्यमातून, कोणत्या सभेच्या माध्यमातून आणि कोणत्या याच्यामध्ये तारीख घोषित केलेली आहे. त्याच्यानंतर नमो Namo Dron Didi योजना केंद्रीय सरकार मोदी सरकारच्या नरेंद्र मोदी नरेंद्र मोदीच्या माध्यमातून ही पण योजना मोठ्या प्रमाणामध्ये राबवत गेलेली आहे आणि याच्यामध्ये कशा पद्धतीने ऐंशी टक्के सबसिडी दिलेली आहे, त्याच्यामध्ये किती कोटी निधी त्यांच्यासाठी जमा केलेला आहे. त्याच्यानंतर शेतकरी म्हणजे त्याची तारखेच्या नंतर तुम्हाला किती शेतकरी याच्यासाठी किती शेतकऱ्याला या तारखेच्या माध्यमातून किती शेतकऱ्याला त्याचा पीएम किसानचा हप्ता येणार आहे, एकोणीसावा हप्त्याची तारीख किती आहे आणि कधी मिळणार आहे, याचं सर्व डिटेल आणि कोणाच्या माध्यमातून वितरण म्हणजे नरेंद्र मोदीच्या माध्यमातून वितरण होणार आहे आणि याची तारीख कशी घोषित केलेली आहे आणि कशा माध्यमातून आपल्याला बघायचं आहे याचे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. Shivaji Classes Agriculture मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आता याच्यामध्ये पीएम किसान योजनेचे हप्त्याची तारीख ठरलेली आहे. त्याच्यानंतर Namo Dron Didi योजनाच्या माध्यमातून जे शेतकऱ्याला ड्रोनच्या माध्यमातून फवारणी असेल किंवा याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात केंद्र शासनाचा प्रोजेक्ट आहे. त्याच्यानंतर पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता कधी येणार आहे, त्याच्यानंतर पीएम किसानची तारीख ठरलेली ठरलेली आहे. त्याच्यानंतर नमो ड्रोन योजनेच्या मान्यता पण दिलेली आहे. आणि पीएम किसान योजनेच्या हप्त्याच्या आपल्याला या गोष्टीबद्दल आपल्याला बोलायचं आहे. शेतकरी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाट बघत आहे की याची तारीख ठरलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आणि न्यूजच्या माध्यमातून ही तारीख ठरलेली आहे, ही अशा पद्धतीने ठरली आहे. कशा पद्धतीने नमो पीएम किसान योजनेचा हप्त्याची तारीख तुम्हाला ठरलेली आहे, तुम्हाला पंचवीस नाही चोवीस सॉरी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तारीख याची ठरलेली आहे. याला तुम्हाला नमो किसान याच्या बिहारच्या ज्या योजना बिहारच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी म्हणजे त्यांची निवडणूक होणार आहे, त्याच्या अगोदरच्या नरेंद्र मोदी जे माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते वितरण होणार आहे. याच्यामध्ये शेतकरी पात्र आहेत. नऊ कोटी एवढी शेतकऱ्याच्या नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून तिथं तुमच्या त्या योजनेच्या माध्यमातून त्याच्या सभेच्या माध्यमातून त्यांना ते वितरण करणार आहे. नरेंद्र मोदीच्या हस्ते त्यांचं वितरण करणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तारीख ठरलेली आहे. आता पुढचं आपल्याला Namo Dron Didi योजनेच्या माध्यमातून आपल्याला याचे नेमकं काय आहे करा, याच्यामध्ये जे शिवराज चव्हाण चव्हाण जे माननीय केंद्रीय मंत्री केंद्रीय कृषी मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून ही तारीख ठरवलेली आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही तारीख ठरलेली आहे नमो किसान योजनेच्या हप्त्याची तारीख त्यांनी ठरवलेली आहे. बिहारच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हे केलेलं आहे. ठाकूर म्हणजे त्याच्यामध्ये जयंती ठाकूर एकशे एकवीस एकशे एक व जयंती होती, त्या माध्यमातून त्यांच्या जयंतीच्या माध्यमातून शिवराज चव्हाण केंद्रीय कृषी मंत्री यांच्या माध्यमातून ती तारीख ठरवलेली आहे. किती तारीख ठरवलेली आहे? चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला याचा जे शेतकरी याच्यासाठी वाट बघत आहेत त्याच्या माध्यमातून त्यांनी किती तारीख ठरवलेली आहे. किती? चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ही तारीख ठरवली आहे. देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या माध्यमातून ही तारीख ठरवली आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याचे शेतकऱ्याचे पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता त्यांनी मंजूर म्हणजे पडणार आहे. त्याच्यानंतर नऊ नऊ कोटी एवढे शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये त्यांनी देण्याचा निर्धार केलेला आहे. याच्यामध्ये बिहारच्या कार्यक्रमामध्ये नरेंद्र मोदी वितरण करणार आहेत. याच्यानंतर तुम्हाला जे माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर जेव्हा वाशिमला कार्यक्रम झाला होता तेव्हा नरेंद्र मोदीच्या माध्यमातून अठराव्या हप्त्याची घोषणा केली होती. त्या माध्यमातून अठरावा हप्ता तुम्हाला नाशिकच्या आपले सॉरी वाशिमच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी तारीख फिक्स केली होती. त्यांच्या माध्यमातून वितरण नरेंद्र मोदीच्या हस्ते वाशिम मध्ये झालेलं होते. त्याच्यामध्ये वीस हजार कोटी रुपयाचा एवढा निधी पीएम किसानच्या अठराव्या हप्त्यासाठी लागला होता आणि त्यांच्यामध्ये वितरण पण झालेले होते. आता याच्यामध्ये कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता. अठरा अठराव्या हप्त्याचा त्यांनी आपला अठरावा हप्ता पण मिळालेला आहे. त्याच्यानंतर वीस कोटीचं वितरण केलेलं नरेंद्र मोदीच्या हस्ते त्यांनी हे केलेलं होतं. त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये एकोणीसवा हप्ता तुम्हाला चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला थेट तुमच्या बँकेच्या माध्यमातून, डीबीटीच्या माध्यमातून, केवायसीच्या माध्यमातून केलेले आहे. डीबीटीच्या माध्यमातून तुम्हाला डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यावर तुमचा हप्ता जमा हो जमा होणार आहे. कोणता? पीएम किसान योजनेचा हप्ता तुम्हाला त्यांच्यामध्ये जमा होणार आहे. अशा माध्यमातून अशीच आता नमो दीदी Namo Dron Didi योजना जी आहे की केंद्र शासनाने जे नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून केंद्राची योजना मोठ्या प्रमाणामध्ये आहे, याच्यामध्ये त्यांना सबसिडी ड्रोन कॅमेरा घेण्यासाठी ऐंशी टक्के सबसिडी केंद्र शासन देणार आहे. केंद्र सरकार मोठ्या नरेंद्र मोदीच्या माध्यमातून आणि याच्या माध्यमातून ती ती तारीख ठरवलेली आहे. अशाच आपल्याला तुम्हाला याच्यासाठी दीदी Namo Dron Didi योजनेच्या माध्यमातून तीन कोटी महिलांच्या माध्यमातून त्यांच्या समीकरण किंवा एक पाठबळ बनण्यासाठी त्यांनी एक योजना काढलेली आहे. कोणती? Namo Dron Didi योजना काढलेली आहे. आणि याच्यामध्ये नमो Drone Didi योजनामध्ये पंधरा हजार बचत गट महिलेच्या आहे. त्याच्यामध्ये महिलेच्या जे महिला बचत गट आहे, मोठ्या प्रमाणात महिलेच्या गटा माध्यमातून त्यांच्या माध्यमातून त्यांचे ठरव ठरवले जाणार आहे आणि या ड्रोनच्या माध्यमातून त्यांचा निधी पण तुम्हाला त्याचं सबसिडी ऐंशी टक्के देणार आहेत आणि तुम्हाला पीएम किसानची तारीख पण ठरवलेली आहे आणि कशा पद्धतीने तुमचे पैसे येणार आहे. आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि तुमच्या माध्यमातून तुमच्या हप्त्याची तारीख किंवा तुमचे पैसे आले किंवा नाही तुम्हाला तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगू शकता.